माझं नाव भगवान आबाजी देसाई चुडावा. आमची प- मुलगी भाग्यश्री रा पुणेमध्ये दिलती. सोपानराव पा साहेबराव पावडे यायला मुलगी दिलती. यायला आमची मुलगी मारली. तर आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो तर आम्हाला पोलीस साहेबांना लिंबाच्या पोलीस स्टेशन आमच्या तक्रार घेणे गेली. तक्रार इकडून तिकडून घेतली, एफ आर सुद्धा फाडणे गेली. एफ आर फाडून आताचपासून अजूनच त्या गुन्हेगाराला अटक केली नाही त्याने अजून घरच्या माणसाला. सासरच्या तशा गावामध्ये मोकाट फिरायचे. ते मेहरबानी करून साहेबांना आमची तक्रार घ्यावं आणि आम्हाला ने- निर्णय द्यावा आमच्या मुलीला. नेहमी म्हणजे त्रास व्हायला, असं व्हायला, तसं व्हायला. अं, नवरा दारू कोणी होतो संध्याकाळी, सासू विरोधात हे करत होती, तिचे भाये अं, जावा त्रास देत होत्या, सासरा सोडित होता. पैसे मागणी होती तरी आम्ही पैसे आमच्या न माहिती आम्ही ते दहा लाख एकदा दिले, एकदा पा पाच लाख दिले. ते भुसा दुकान टाकायचं म्हणलं म्हणून आम्ही दहा लाख दिले एक बार. मागून दोन हजार बावीस गाडी घेतो म्हणला, मला त्रास व्हायला म्हणला, तर सुद्धा पाच लाख दिली. तर आमच्या घरच्या मंडळीला आमच्या भाऊ सुद्धा भाऊ बोलली होती. आम्ही घरी बैठक घेतली, त्या बैठकीत ठरवून त्याला दिली. आम्हाला वाटलं आमच्या पोटात छड थांबल, छडका थांबला नाही अजून.
माझं नाव बालाजी आबाजी देसाई, मुक्काम चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. माझी पुतणी पुणेमध्ये दिलेली आहे, पण त्या मुलीचा मानसिक त्रास तिला ते देत होते, तर त्या कारणामुळे त्याला आम्ही मुली सतत नेहमी म्हणायचो. लग्न झालं त्या चार चार दोन वर्ष चांगलीच चालली, तिला दोन लेक मुलं झाले. मुलं झाल्यावर पुन्हा त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. जावयानं जावयानं त्रास द्यायला सुरुवात केली की मला दहा लाख रुपये द्या म्हणून त्यांनी आम्हाला भुसार दुकान टाकायचं आहे व्यवसाय म्हणून. मग आम्ही गावातले पंच कमिटी मिळून त्यांनी त्याला बोलावून घेतलं, दहा लाख दिले. पुन्हा मग दोन वर्ष चांगले चालले. पुन्हा त्याच्या बाद पुन्हा आम्ही त्याने सांगितलं की आम्हाला चार चाकी गाडी घ्यायची, येणं जाणं आम्हाला वसमतून या येणं जाणं लांब पडतं म्हणून पुन्हा पाच लाख दिले. पुन्हा दोन वर्ष चांगले चालले. पुन्हा मग त्याला त्रास चालू केला. चालू केल्यावर शेवटी सासऱ्या, सासू, दोन नंदा, जावाई आणि दोन भाऊ इतक्या लोकांनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली व तिने कंटाळी. शेवटी तिनं मग संध्याकाळी त्याला त्या तिने त्याला नरडं दाबून त्यानं मारली. मारली तर साहेब मग आता आमचं एक म्हणणं आहे, मग आम्ही ही तक्रार करायला गेलो पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनवाल्यानं लिंबगाव पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो, ती तक्रार साहेबांनी उगी तोंडी घेतली. पुन्हा मग एफ आर फाडा गेलं तर एफ आर सुद्धा त्यानं फाडला नाही. पुन्हा लेट चार दिवसाला एफ आर फाडला, एफ आर फाडून त्यांनी आरोपी फरार आहे. आरोपी उजूक त्याला पक अटक केली नाही. तर मेहरबानी करून साहेबांनी एकच करायची विनंती आमची की त्या आरोपीला अटक करावी व आम्हाला न्याय द्यावा.